नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मीकांत गरड, निसर्ग उपचार केंद्र बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आपण ही जी वनस्पती पाहत आहात ना, या वनस्पतीला आपल्या ग्रामीण भागामध्ये रान तुळस या नावाने ओळखलं जातं. प्रामुख्याने नदीपात्रामध्ये असेल किंवा रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात आढळून येणारी ही वनस्पती अनेक विकारांवरती हिचा आपण उपयोग करू शकतो. मुख्यतः रक्त अशुद्धीवरती या वनस्पतीचा फार मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येतो. रक्त अशुद्ध झाल्यास या वनस्पतीचा दोन चमचे रस आपण सकाळी अनुशपोटी पिल्यास आपले रक्त शुद्ध होण्यास मदत होत असते. मुळामध्ये आपल्याला जर एखादी जखम झाली तर त्या जखमेवरती देखील आपण या पानांचा रस लावू शकतो. ते अगदी आपल्याला आयोडीन वाणी आपल्या शरीरावरती काम करत असते. त्याचबरोबर बालकांमध्ये, युवकांमध्ये जर त्वचा विकार असेल, यामध्ये प्रामुख्याने गचकरण असेल किंवा एक्झिमा असेल, या दोन स्टेजेसवरती किंवा अंगाला कोरडी खाज येणे असेल, या विकारांवरती या पानांचा रस आपण एका वाटीमध्ये घेणे आणि त्यामध्ये दोन कापरवड्या मिक्स करणे आणि ते मिश्रण आपल्या अंगाला लावल्यास आपल्याला अंगाला खाज सुटणे असेल किंवा गचकरण असेल यामध्ये देखील आपल्याला चमत्कारिक असे लाभ भेटत असतात. अशी ही बहुगुणी वनस्पती रस्त्याच्या कडेने किंवा नदीपात्रामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात दिसून येत असते. या वनस्पतीचा निश्चितच आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.